Shri Swami Samarth. Hello, नमस्कार, तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे Mrs Pallavi व्लॉगमध्ये. आणि आताच माझा सर्व काही स्वयंपाक वगैरे झालेला आहे, घरातली सर्व कामं झाली आहेत आणि घरातला भाजीपाला पण सगळं संपलेला आहे आणि बाकीचे थोडंसं काही किराणा सामान मला घेऊन यायचं आहे, तर ते मला आणायला जायचं आहे. आणि उद्या गुरुवार पण आहे, त्यासाठी मला फु फुलं पण घ्यायची आहेत. आस्था आत्ता शाळेतून आलेली आहे. आस्था, शाळेत डब्बा वगैरे खाल्ला ना?
हो.
हं. तर मग मी आता निघणार आहे. मी आता मला थोडी खरेदी करायची आहे म्हणून तुम्हाला परत येऊन भेटते. मग मी आता भाज्या घेण्यासाठी मी आता इथे आलेली आहे. खरे तर ना चार पाचच्या सुमारास ना इथं खूप बायका भाज्या घेऊन बसलेल्या असतात, पण मी थोडंसं दुपारच्याच दोन तीनच्याच टायमाला आले होते, त्याच्यामुळे जास्त काही बायका इथं भाज्या घेऊन बसलेल्या नव्हत्या. पण ज्या काही दोन तीन बायका होत्या त्यांच्याजवळच मी भाजी घेतली. मेथीची भाजी वगैरे पाहिली त्या बाईकडं, पण मी तिथं काही मला व्यवस्थित वाटली नाही. पुढे इकडं आल्यानंतर मग वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या दिसल्या. इथं सिमला दिसली, वरणा, टोमॅटो, मग इथं मी सिमला मिरची भाजी घेतली. आणि इकडे आल्यानंतर मग मला गुरुवारच्या ह्याला झेंडूची फुलंसुद्धा लागणार होती, तर मला इथे खूप छान छान प्रकारची ताजी ताजी अशी छोटी छोटी छान देवावर बसणारी फुले मला दिसली. आणि इथे मी त्यांना विचारले, मी निवडून फुलं घेऊ का? तर त्यावेळेस त्यांनी मला हो घ्या असं म्हणले. मग इथे मी थोडेसे निवडून फुलं घेतलेली आहे. मला कसं आहे, देवाला का दररोज आहे का कुठल्या ना कुठल्या नमुन्याचे थोडी तरी फुलं असावे असं असं वाटते. कारण कसं आहे, कुठलेच नाही म्हणले तरी स्वस्तिकचे तरी फुलं आमच्या देवावर असतातच. मग आता कसं अनिशाही भाजी घ्यायला मी आले होते, त्यामुळं मग चला म्हणलं आता त्याच्यासोबतच आता आपण हे फुलं पण घेऊन जाऊया, म्हणून मी इथं फुलं घेतली. आणि इथं कसं फ्रूट्सचे सुद्धा खूप गाडे होते इथं. आणि स्वामींसाठी एक मी फुलांचा हार एक घेतला. रस्त्यात येतानाच एक झाड दिसलं असताना तिथलं फूल तोडलं आणि ते फूल तिनं केसामध्ये माळलं. भाजी घेऊन मी आले. आल्यानंतर थोडा हातपाय तोंड स्वच्छ धुवून मी जेवण वगैरे झालं माझं. जेवण झाल्यानंतर झाडाझुडी करून दिव्याबत्ती केली आणि अगोदर असं ठरवलं की चला आता आणलेला हा भाजीपाला काढावं आणि भाजीपाला काढून हा स्वच्छ करून ठेवावं, म्हणजे जेणेकरून आपल्याला तीन चार दिवस तर हा भाजीपाला जाईल. आणि कसं आहे हो, भाज्यांचे भाव तर एवढे गगनाला भिडलेले आहेत ना, पण ते आपल्याला आता घ्यावे तर लागतातच असं आहे. आणि दरवेळेस तर आपण डाळी दुळी ह्या खाऊ शकत नाहीत ना, त्याच्यामुळं जसे जसे भाव असतील तशा पद्धतीने ते आपल्याला घ्यावेच लागतात. तर मग ही भाजी आधी मी आता काढून घेते व्यवस्थित, साफसफाई स्वच्छ करून मी ठेवून देते मी. आणि ही मेथी भेटली मला तीस रुपयाला. मी मेथीचा भाव खूप कमी करायचा बघितला, पण काही कमी केलं नाही. आणि मेथी घरात सर्वांनाच आवडते आणि खूप छान पौष्टिक आहे खायलाही, म्हणून मी घेतलीच भाजी. जास्त का भाव असला ह्याचा पण ताजे ताज्या हिरव्यागार भाज्या बघितल्या ना आपल्याला त्या मोहच आवरत नाही, कंट्रोलच होत नाही. हिरवी मिरची घेतली मी थोडीशी, पाव किलो हिरवी मिरची घेतली वीस रुपयाची. ह्या आस्थासाठी मी ह्या सिमला मिरची घेतलेली आहे. पुन्हा काही टोमॅटो घेतलेले आहे. टोमॅटो मी अर्धा किलोच घेतलेले आहेत, का तर टोमॅटो मला वीस रुपये किलो म्हणले ते, त्याच्यामुळं का मी अर्धा किलो टोमॅटो घेतले. आणि त्याच्यासोबत तिथं मला फार मोठे मोठे छान असे लिंब दिसले असे, मग ते लिंब पण मी घेतलेले आहेत. आपल्या आपल्या दररोजच्या जेवणामध्ये ना लिंबाचाही वापर झाला पाहिजे ना, त्याच्यामुळे मी हे लिंबू घेतलेले आहे मी. आणि ह्याच्यासोबत तर मला हे कढीपत्ता हा थोडा फ्री दिलेला आहे ह्या एवढ्या सगळ्यासोबत. पण एवढं होऊन माझ्या का कोथिंबीर आणायचं मी विसरलेलीच आहे. तर आता हा एवढा जो भाजीपाला आहे तो आरामात मला दोन तीन दिवस तर जातो कसाही, आणि मग व्यवस्थित ठेव ठेवते हे मी, आरामात दोन तीन दिवस हा मला भाजीपाला जातो. भाज्या मी सर्व आता काढून घेतलेल्या आहेत आणि यानंतर मी आता गरमागरम चहा ठेवलेला आहे. का तर आता श्रावणी पण शाळेतून आलेली आहे. श्रावणी, आस्था, आई, आम्ही तिघी चौघी मिळून चहा घेणार आहोत. आमचा हा पाचचा चहा आता झालेला आहे. श्रावणी शाळेतून आल्यानंतर मी चहा बनवलेला आहे सर्व. आणि आता इथून पुढे नंतर पुढच्या कामाला लागायचं आहे. पण आजच्या ब्लॉगमध्ये बस एवढंच, आणि भेटूया उद्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये.
बस एवढंच. नवीन ब्लॉग मध्ये. धन्यवाद.
धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.